रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
गणेश मूर्तिकारांच्या वतीने मंत्री आशिष शेलार यांचा सत्कार. गणेश मूर्तिकारांच्या खंबीरपणे पाठीशी राहणार, मंत्री आशिष शेलार. गणेश मूर्तींचे माहेरघर समजल्या जाणाऱ्या आणि जगप्रसिद्ध गणेश मूर्ती ज्या पेण तालुक्यात बनवल्या जातात, त्या पेण तालुक्यातील हमरापूर येथील गणेश नगरीत आज राज्याचे सांस्कृतिक मंत्री तथा रायगड जिल्ह्याचे संपर्क मंत्री आशिष शेलार यांचे आज रायगड जिल्ह्यातील समस्त गणेश मूर्तिकारांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. पर्यावरणाचा विचार करता पीओपी गणेश मूर्तीवर केंद्र सरकारने बंदी आणली होती. मात्र गणेश मूर्तिकारांची बाजू ठामपणे मांडून पीओपीच्या मूर्तीवर आणलेली बंदी शिथिल केली. यामुळे आज त्यांचा जाहीर सत्कार गणेश मूर्तिकाराच्या वतीने करण्यात आला. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
मग यातला मार्ग कसा काढायचा? कोणी हात लावायला तयार नव्हतं, अभ्यास करायला तयार नव्हतं. मला या ठिकाणी जबाबदारीने सांगायचं आहे, कर्तव्य म्हणून देवेंद्रजींशी चर्चा करून खरं तर विघ्नहर्त्याच्या विरोधात जो येतो त्याचं वाईटच होतं. मी कोणाला वाईट व्हावं म्हणून म्हणत नाही, मी विघ्नहर्त्याच्या विरोधात जो जातो त्याचं म्हणतो. आणि मग माझ्याच I T विभागाच्या खाली महेशजी, त्या गणरायाच्या आशीर्वादाने मला लक्षात आलं की एक आयोग आहे, तो ज्ञान विज्ञान आयोग आहे. राज्यामध्ये विज्ञानाचा अभ्यास करणारा आयोग आहे. तो राजीव गांधी विज्ञान आयोग नावाने तेव्हा केलेला आहे. आणि मग प्रशांतजी, मी त्यांना पत्र लिहिलं की अजून या विषयाचा अभ्यास झालेला नाही, तुम्ही मला मार्गदर्शन करा. तज्ञांना, अभ्यास तज्ञांना, इतिहास तज्ञांना, विज्ञानावर अभ्यास करणाऱ्यांना सर्वांना बोलवा आणि पीओपीची मूर्ती माझी पर्यावरणाला घातक कशी याच्यावर अभ्यास करा. त्या आयोगाचे अध्यक्ष कोण आहे माहिती प्रशांतजी? त्या आयोगाचे अध्यक्ष आपल्याला सगळ्यांना शिरोमणी असणारे ज्येष्ठ शास्त्रज्ञ अनिल काकोडकरजी आहेत.
मी पत्र लिहिल्यावर या सोकॉल्ड आता पर्यावरण झुटे पर्यावरण प्रेमी नाही धैर्यशीलजी, मी त्यांना शहरी नक्षलवादीच म्हणतो, शहरी नक्षलवादीच. या लोकांच्या पोटात दुखायला लागलं, कोर्टात परत परत जाऊ लागले की बंदी करा, बंदी न करणाऱ्यांना सजा करा, बंदी न पाळणाऱ्या तुम्हा आम्हा सगळ्यांना जेलमध्ये टाका, हे त्यांची भूमिका. आणि गणरायाचा आशीर्वाद मिळाला. खूप कमी वेळात संपूर्ण अभ्यास करून काकोडकर साहेबांच्या आयोगाने अहवाल दिला. आणि जो प्रश्न रविशेठ तुम्ही उपस्थित केला तेच काकोडकर साहेबांच्या नेतृत्वाखालील तज्ज्ञांनी, शास्त्रज्ञांनी केला. अजून आम्हाला कळलं नाही की पीओपी पर्यावरणाला ऱ्हास कसं करते हे त्यांनी म्हणाले. मी म्हणतो असं नाही, तुम्ही म्हणता असं नाही. आम्ही शाडूच्या मूर्त्या, मातीच्या मूर्त्यांच्या विरोधात नाही. तेही करा, आमचा गणरायाचा जो जो भक्त आहे त्याचं स्वागत आहे. पण पीओपीची मूर्ती तर विसर्जन केल्यावर त्या ठिकाणी पाण्यामध्ये त्याचं विघटन होतच नाही, मग ती पर्यावरणाला घातक कशी? अन्य कुठल्या मटेरियल ज्याच्या विरोधात आम्ही नाही, कारण हाही वाद करण्याचा प्रयत्न या शहरी नक्षलवाद्यांनी केला. तुम्ही समजून घ्या, हे पीओपीची भूमिका मांडणारे लोक मातीच्या आणि शाडूच्या मूर्तीच्या विरोधात नाही. आम्ही गणरायाचे भक्त आहोत, ज्याने कागदाची मूर्ती केली त्याचंही पूजन करणारे आम्ही आहोत. पण पीओपीची मूर्ती मात्र विघटन होत नाही, ती विसर्जनानंतर सुद्धा काढता येते. मग ती पर्यावरणाला ऱ्हास कशी? काकोडकर साहेबांच्या लिहून दिलं की नाही, ही पर्यावरणाला ऱ्हास नाही. आणि म्हणून त्या गाईडलाईन मध्ये काही म्हटलं असलं तरी त्यापासून वेगळा विचार केला पाहिजे. तो रिपोर्ट घेऊन आम्ही न्यायालयात गेलो. मी स्वतः एजन्सी बोललो, ही सगळी मंडळी माझ्या बरोबर होती, या समन्वय समितीचे लोक होते, या आमच्या मूर्तिकार संघटनेचे लोक होते. आमच्या ऍडव्होकेट जनरलने ती भूमिका उच्च न्यायालयासमोर मांडण्याच्या आधी आम्हाला म्हटलं सीपीसीबीचं काय ते सांग. परत आमचे लोक टेन्शन मध्ये आले. आता केंद्र सरकारच्या पर्यावरण विभागाला कोण सांगायला जाईल? तिथे ह्याच्यापेक्षाही काही लोक बसले असतील. आमच्या हातात काकोडकर साहेबांचा अहवाल होता. देवेंद्रजींनी मला सांगितलं तू जा. मी गेलो मोदीजींच्या सरकारमधल्या पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांना भेटायला, सीपीसीबीच्या सदस्यांना, सचिवांना भेटलो, सर्व सोशल मीडियावर आहे. आणि मग मोदी है तो मुमकिन है म्हणजे काय ते तुम्हाला सांगतो.
हे उगाच बोलत नाही आम्ही मोदी आहे तो मुमकिन आहे. ॲफिडेव्हिट कोर्टात तारखेच्या आधी केंद्रीय पर्यावरण मंत्र्याच्या निर्देशानुसार सीपीसीबीने काय दाखल केलं माहितीये? ज्या सीपीसीबीच्या गाईडलाईन दोन हजार आठचा मी मगाशी उल्लेख केला, ज्यातना बंदी आली, त्याच अहवालावर पुढच्या केसेसमध्ये आपल्या विरोधात आदेश झाले. ती गाईडलाईन कालच्या कोर्टात जून मध्ये सीपीसीबीने मोदीजी तो है मुमकिन है का म्हटल्याचे कारण पर्यावरण केंद्रीय मंत्र्यांनी दाखल केला अफिडेव्हिट आणि सांगितलं, अहो ज्या गाईडलाईनमुळे तुम्ही बंदी आणली ती गाईडलाईन बंधनकारक नाही. ना रहेगा बात, संपला विषय. आज जी आम्हाला घातली त्यातनं याच रस्त्यावर चालण्याची ऊर्जा आम्हाला मिळाली आहे आणि ती ऊर्जा घेऊन हे मोदीजींचं सरकार, देवेंद्रजींचं सरकार, एकनाथ शिंदेजींचं सरकार, अजितदादा पवारांचं सरकार, हे तुमचं सरकार या मराठी माणसाच्या हिंदुस्थानाच्या बरोबर उभं राहील. दुसऱ्या एकावर मला बोलायचं आहे, मराठीवर जी काही बोर्ड बंगाल, पण आज बोलत नाही. आज पहिला या जिल्ह्यातल्या माणसाचा फैसला, त्याचा नंतर बोलू. त्याने जरा भूमिका अजून स्पष्ट तर करू दे की पहिलं तीर आहे की पहिलं बाण आहे, मग त्यांच्यावर बोलू. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांनी दिलेलं प्रेम, आशीर्वाद आणि मायेची शान या गणेशोत्सवाला जगभरातला मोठा उत्सव केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.